नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबईची 15वी बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणूक भारताच्या सर्वात श्रीमंत महापालिकेच्या सत्तेसाठीची ही लढाई आहे. पण यावेळी रस्त्यावरच्या रॅलींपेक्षा, घरपोच मोहिमेपेक्षा आणि छापील पोस्टर्सपेक्षा एक वेगळंच रणांगण, ते म्हणजे डिजिटल रणांगण. 16 जानेवारी 2026 रोजी 227 वॉर्डांसाठी 227 नगरसेवक निवडले जाणार आहेत. पण मतदारांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आता बदलतोय. इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲपवरूनच आता राजकीय लढाई लढली जाते. परंपरागत राजकीय प्रचाराला मागे टाकत आजच्या डिजिटल युगात निवडणूक चक्रातही डिजिटल प्लॅटफॉर्म हेच मुख्य व्यासपीठ बनलं आहे. विशेषतः शहरी आणि युवा मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी राजकीय पक्ष सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करताना दिसत आहेत. भाजपच्या मोहिमेचं सर्वात लक्षवेधी वैशिष्ट्य म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी आणि डिजिटल मार्केटिंग. त्यांच्या भूलथापांना भुलणार नाही, मुंबई आता थांबणार नाही, हा संदेश ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीकडे एकाच दृश्यात्मक ओळखीतून सतत दिसतोय. Posters, banners, social media post सगळीकडे एकसारखाच प्रभाव आहे. इतकंच नाही, शिवसेना उबाठा गटाच्या रेडिओ मोहिमेलाच भाजपने उलटं फिरवत त्याच संदेशाचा डिजिटल आणि आउटडोअर वापर केलाय. राजकीय भाषेत सांगायचं झालं तर हा एक यशस्वी काउंटर नॅरेटिव्ह ठरतोय. काँग्रेससह इतर पक्षांनीही AI निर्मित कंटेंटचा वापर केलाय, पण पोहोच आणि सहभागाच्या बाबतीत भाजप आघाडीवर दिसतोय. ट्रेंडिंग फॉर्मॅट्समध्ये राजकीय संदेश गुंफत राजकारण रोजच्या ऑनलाईन वापराचा भाग बनवण्याचा हा प्रयत्न आहे. याच्या अगदी उलट दिशेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आपली मोहीम राबवतोय. ऑनलाईन प्रचारासोबतच मुंबईभर मोठे आउट ऑफ होम होर्डिंग्ज लावून लक्ष वेधून घेत आहे. एकीकडे AI viral videos आणि ट्रेंडिंग रील्स, तर दुसरीकडे कामगिरीचे दावे आणि भव्य होर्डिंग्ज. बीएमसी निवडणूक 2026 फक्त नगरसेवक निवडण्यापुरती मर्यादित नाही, ही आहे राजकीय संवादाच्या भविष्यासाठीची लढाई. डिजिटल युगात मतदारांचं मन जिंकणार कोण? व्हायरल व्हिडिओ की विकास कामांची साक्ष? याचं उत्तर 16 जानेवारी 2026ला मिळणार आहे.